आजची भावी पिढी निर्व्यसनी व सुसंस्कृत घडावी या उदात्त भावनेतून आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी गेल्या तीन वर्षांपासून रायगड मोहीम हातात घेतलेली आहे. या मोहिमेला आज चौथा वर्ष उजाडलेला आहे आणि याही वर्षी तरुणांकडून उदंड प्रतिसाद मिळतोय. तब्बल तीन हजार भाविक तरुण हे रायगडवारीकडे येत्या दोन दिवसांमध्ये प्रस्थान करणार आहे. तत्पूर्वी आमदार मंगेशदादा चव्हाण आपल्यासोबत आहे. दादा, यंदाची वारी कशी असणार आहे, कशा प्रकारचं नियोजन करण्यात आलंय?
खरं तर अगदी तीनशे मुलांवरनं चालू केलेली वारी आता साडेतीन हजार तीन हजार मुलांपर्यंत येऊन आली. मला असं वाटतं की हे तरुणांचं पण यामागे यश आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तरुणांनी आचरणात आणावे, निर्व्यसनी पिढी घडावी. आजकाल राजकारणात वेळेसाठी सगळ्यांना वापरून घेणं हा एक पायंडा असताना मी आमदार होण्याच्या अगोदर ही वारी चालू केली. कोविडचा मधला काळ सोडला तर ही अविरतपणे ही वारी आपण पुढेही चालू ठेवणार आहोत. आणि आता ही वारी ही तरुणांच्या मनातली एक वारी म्हणून जनमानसात पोहोचायला लागली, याचा मला मनापासून आनंद आहे. मी आपल्या माध्यमातून विनंती करेल की सगळ्यांनी या वारीला यावं आणि पाच तारखेला सायंकाळी कालीचरण महाराज यांच्या व्याख्यानासह या वारीसाठी जाणाऱ्या सर्व तरुणांना आपण निरोप देण्यासाठी यावं ही आपणास विनंती.
दादा, तर ह्या वारीच्या माध्यमातून तरुणांमध्ये काय बदलाव होतोय हे आपल्या निदर्शनास येते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाच्या पायथ्याशी गेल्यानंतर त्यांनी हिंदवी स्वराज्य कसं स्थापन केलं याचं एक मूर्तिमंत उदाहरण, कारण की शंभर चित्रांचं शंभर शब्दांचं काम एक चित्र करतं आणि हजार चित्रांचं काम एक वस्तुस्थिती समोर पाहिल्यानंतर होतं. तिथे गेल्यानंतर तो किल्ला, त्याची भव्यता, त्याची दिव्यता कसा उभा राहायला पाहिजे असेल हा नुसता विचार जरी मनात आला तरी मावळा पेटून उठतो, अशी ती पद अशी तिथली परिस्थिती आहे. आजकालची पिढी ही मोबाईल, व्यसन यामध्ये गुंतत चालली आहे. या तरुणांना एक निर्व्यसनी तरुण घडावा, एक सामाजिक दाय दायित्वाची माझी भावना आहे. राजकारणाच्या पलीकडे विचार करणारा मी कार्यकर्ता आहे. शक्यतो आजकाल लोक म्हणतात की लोक विसरतात काही गोष्टी, पण राजकारण हे विसरणं आणि लक्षात ठेवण्याच्या पलीकडे ही पिढी घडवण्याचं काम काही का असेना आपण त्यात हातभार लावा. एक आमदार म्हणून या सर्व तरुणांना सोबत घेऊन जात असताना अगदी लहान भावाप्रमाणे आम्ही त्यांची तिथे काळजी घेतो. या वारीचा अनुभव तुम्ही मागच्या तरुणांना जरी विचारलं तरी अतिशय खूप छान असा अनुभव असतो. जास्तीत जास्त तरुणांनी यात सहभाग घ्यावा. उद्या आम्ही ते सगळे I card आज उद्यामध्ये देतोय. पाच तारखेला संध्याकाळी सगळ्यांना आपण भेटूया. धन्यवाद.
खरं तर दादा, रायगड हे म्हणजे पावन झालेले एक प्रकारचं ते स्थळ आहे आणि ते तरुणांप्रकार तरुण त्या ठिकाणी खरं तर इतिहासामध्ये चौथीच्या वर्गामध्ये शिकायला मिळालं किंवा रायगड हे मुलांना तरुणांना बघायला मिळालं. प्रत्यक्षात आता ते त्या ठिकाणी दर्शन घडत आहे. तरुणांकडून कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय?
नाही, तरुणांकडनं प्रतिसाद आहे म्हणून तेवढे तरुण येत आहे. आजकाल पालक आणि विद्यार्थी घराच्या बाहेर जाताना चारदा विचार करतात, आपण कुठे चाललोय, कोणासोबत चाललोय, त्या व्यक्तीचं कॅरेक्टर, जाणारा व्यक्ती, सगळंच हे पाहतात. पण मला असं वाटतं की मी एक नशीबवान आमदार असेल या तालुक्याचा, की त्या तालुक्याच्या सर्वसामान्य तरुणांपासून तर जनतेचा हा विश्वास आहे की आमचा आमदार जे करेल ते योग्य करेल, आमचे पोरं जिथं जातील ती योग्य ठिकाणी घेऊन जातील, कुठल्याही चुकीच्या वळणावर आमचे पोरं जाणार नाही. जेवढी काळजी ते पालक म्हणून घेतात तेवढा आमचा आमदारही घेतो, हा जनतेतला विश्वास आहे. मला असं वाटतं की त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही, याची मी कायम प्रामाणिकपणे त्याची मी कायम काळजी घेईल.
ओके, तर निश्चित तरुण जे मंगेश दादांच्या माध्यमातून जे तरुणांना दिशा देण्याचं काम सुरू आहे ते योग्य पद्धतीने सुरू आहे आणि पालिक पालक देखील त्याला भरभरून प्रतिसाद देत आहे. अशा प्रकारचं भावना या ठिकाणी मंगेशदादा चव्हाण यांनी the news किडाला दिलेली आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.